नमस्कार, मी मंजिरी. आपण पाहत आहात Loksatyavani News channel. लोकांची सत्य कहाणी कथन करणारी वृत्तवाहिनी म्हणजे लोकसत्यवाणी. आजच्या ठळक बातम्या.
नमस्कार. पहा आणि ऐका आश्चर्यकारक घटना. बैसोनी पाण्यावरी वाचली ज्ञानेश्वरी. रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी. खरंच बैसोनी पाण्यावरी वाचली ज्ञानेश्वरी या उक्तीप्रमाणे याचा प्रत्यय अजूनही या कलियुगात आपणास पाहावयास मिळत आहे. चला, हे प्रत्यक्ष उदाहरणच पाहू आपण.
पाथर्डी तालुक्याचा पश्चिम भाग हा दुष्काळी पट्टा म्हणून ओळखला जातो. मात्र गेल्या काही वर्षात शेतकऱ्यांनी मोठ्या कष्टाने आणि पाण्याची काटकसर करत फळबागा फुलवल्या आहेत. संत्रा, डाळिंब, मोसंबी अशी विविध प्रकारची फळबागांची लागवड या भागातील शेतकऱ्यांनी केली आहे. यावर्षी पावसाने दडी मारल्यामुळे शेतकरी चिंतित होते. मात्र काल रात्रीपासून झालेल्या मुसळधार पावसाने शेतकरी राजा मोठ्या प्रमाणावर सुखावला आहे. असे असले तरी सुद्धा नदीकाठच्या गावांना या पुराच्या पाण्याचा मोठा फटका बसल्याचे दिसून येते. पाथर्डी तालुक्यातील त्रिभुवनवाडी येथील गोरक्ष रामभाऊ कारखिले यांच्या घरात पुराचे पाणी शिरल्याने त्यांच्या घरामधील सर्व संसारोपयोगी साहित्य वाहून गेले आहे. त्याचबरोबर त्यांच्या पशुधनाचेही मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. असे असले तरीसुद्धा एक आश्चर्यकारक घटना त्यांच्या बाबतीत झाल्याचे दिसून येते. बैसोनी पाण्यावरी वाचली ज्ञानेश्वरी, त्याचबरोबर जळी दगडासहित व्हया तारियल्या जायशा लाह्या हे आपण नेहमी ऐकतो. मात्र खरंच ज्ञानेश्वरी भगवद्गीता पाण्यावर तरंगली का असा प्रश्न अनेकांना पडतो. मात्र ह्या बाबत सत्य घटना या त्रिभुवनवाडीच्या शिवारामध्ये घडल्याचे दिसून येते. गोरक्ष रामभाऊ कारखिले यांच्या घरामध्ये नेहमीच पूजन केली जाणारी भगवद्गीता पुराच्या पाण्यात वाहून नदीपात्रात गेली होती. नदीपात्रात रात्रभर ती पाण्यामध्ये फिरत होती. पाच फुटाच्या पाण्यापर्यंत ती सतत खाली वर पाण्याखाली जात होती, पाण्यावर येत होती. मात्र मदत कार्य करत असताना आदर्श शिक्षक विजय कारखिले यांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी गोरक्ष कारखिले आणि उद्धव कारखिले यांच्या मदतीने ही भगवद्गीता पाण्यातून बाहेर काढली. आश्चर्यकारक गोष्ट म्हणजे ही भगवद्गीता पाण्यावर रात्रभर तरंगत होती. त्याचबरोबर या भगवद्गीतेचे एकही पान भिजलेले नाही. त्यामुळे बैसोनी पाण्यावरी वाचली ज्ञानेश्वरी आणि जळी दगडासहित वह्या तारियले जायशा लाह्या याचा प्रत्यक्ष प्रत्यय हा त्रिभुवनवाडी गावामध्ये गोरक्ष रामभाऊ कारखिले यांच्या परिवाराला अनुभवास मिळाला. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.